मिरजीत समतानगर भागात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास मिरज गांधी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीचे सांगली जिल्हाध्यक्ष जैलाबुद्दीन शेख यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून मिठाई वाटण्यात आली कार्यक्रमाचे नियोजन शिवसेना गुंठेवारी विकास समितीचे विजय बल्लारी यांनी केले प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते जिलेबीचे वाटप करण्यात आले विविध पक्षाचे विविध धर्माचे जाती पंथाचे लोक उपस्थित राहून अभिवादन केले शिवसेनेचे भगवानदास केंगार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पप्पू गोळेकर राजू दयाळ सतीश पावसे सचिन शेरसाळे गौ सुंदराणे संतोष तडगे महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे सांगली जिल्हा युवक सांगली जिल्हा अध्यक्ष जमीर शेख सात गवंडी अजय बाबर महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीचे युवक मीर शहराध्य दे, उपाध्यक्ष सात गवंडी कामगार आघाडीचे संघटक सलीम कनवाडे यांच्यासह भागातील नागरिक मुस्लिम महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते राजे घे जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांची जी निरजेची समतानगर भागामध्ये सर्व पक्षी सर्व जाती सर्व पंथाच्या समुदायाच्या वतीनं अतिशय आनंदात उत्साहात व आल्हाददायक वातावरणामध्ये पार पडली या भागातली वेगवेगळ्या विचाराची वेगवेगळी कार्यात क्षेत्रामध्ये काम करणारे कार्यकर्ते वेगवेगळे पक्षातील कार्यकर्ते यांना बरोबर घेऊन आमचे सहकारी मित्र विजय वल्लारे असतील कोडेकर असतील आणि या परिसरातील सर्व तरुणाने गेले चार पाच दिवस झाले अहोर रात्र कष्ट केलं शांतता कमिटीमध्ये के मिटिंग घेतली साहेबांना खास करून साहेब कलंगारसाहेब यांनी सांगितलं की बाबा या ठिकाणी आम्ही मिरजेला आगडा वेगळा मेसेज देतो इथं कारण या ठिकाणी सर्व पक्षी मुस्लिम समाजापासून बौद्धापासून जैन कोडी माडी साडी धन्यगडा कंबर बिंब सगळे लोक येत असतात प्रत्येक समाजाचा एकच प्रतिनिधित्व घेऊन या भागामध्ये चांगला संदेश महाराष्ट्रात नाही जिल्ह्यात नाही देशाला देण्याचा आम्ही समतानगर न कारण या समता ते की प्रेरणा आणि ऊर्जा घेऊन आम्ही मेझेमधे जाऊन त्या भागातल्या लोकांना सांगतो की बाबा या ठिकाणी समतानगरमध्ये विजय बल्लारी असेल कोडेकर असेल या लोकांनी कसे नेतक कार्यक्रम आहे छत्रपती शिवाजी महाराज हे कोणाचे एकाचे राजे नव्हते जनतेचे राजे होते राजा कसा असावं तर छत्रपती शिवाजी महाराज यांनी केलेला राज्यकारभार बघावा आजचे जे राज्यकारभार आहेत त्यांचा पण राज्यकारभार बघावं कारण छत्रपती शिवाजी महाराज हे कुणा एकाच जाती धर्माचे पत्ताचे नव्हते ते बहुजनांचे होते कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यकाळामध्ये कुठल्याही एका परतीला शेतकऱ्याचा एका दांडाला उसाच्या कांडाला हात लावायची हिंमत नव्हती शेत सारा माफ गेला होता पाणी मोहबत होतं शेतासाठी एक वेगळी पद्धतीनं शेतकरी माझा राज्यातला शेतकरी कसा जगला गेला पाहिजे महिलांना संरक्षण कसं दिलं पाहिजे शिक्षणाचं प्रचार आणि प्रसार कसं केलं पाहिजे हे शिकायचं असं ते छत्रपती शिवाजी महाराज शिका आजचे राजकर्ते काय करत आहे जाती जाती जमातीमध्ये भेदभाव निर्माण करत आहेत पण हे शिवाजी महाराज आमचे शिवाजी महाराज काय करत होते त्यांचे अंगरक्षक कोण होते आरमारी सैन्य दल प्रमुख कोण होते सगळे मुस्लिम समाजाचे होते म्हणजे या देशाचा राजकारणामध्ये दे? छत्रपती शिवाजी महाराजांचा विश्वास हातात मिळवून देण्याबाबत मिळवलेले पण हा आमचा समाज घटक होता मुस्लिम समाज होता पण आजची परिस्थिती वेगळी आहे केंगर साहेब आजची परिस्थिती वेगळी आहे कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज राजामध्ये छत्रपती शिवाजी महाराजाचे अंगरक्षक हे मुस्लिम होते म्हणजे मुसलमानावर किती गाडा विश्वास होता छत्रपती शिवाजी महाराजांचा बरोबर की नाही आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि